निवडणुकीच्या निकालामधून विधानसभेसाठी बूस्टर मिळालं अशी सुषमा अंधारे यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. तर भाजपच्या बीडच्या उमेदवार पंकजा मुंडे यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे, पाहूयात.
करत आहेत निकालाची. आता या क्षणाला मी अडोतीस हजारांनी पुढे आहे अशी माहिती आहे आणि आता काउंटिंग अजूनही चालू आहे. मी आता बीडकडे रवाना होत आहे. आता जे उरलेले उरलेले जे राऊंड आहेत त्याच्यामध्ये त्यांना सात चाळीस पन्नास पन्नास अशी परिस्थिती आहे. आता पुढे जाऊन आम्हाला कळेल की पुढची परिस्थिती काय आहे. आता ही लीड आमची अडोतीस हजाराची जी आहे त्या लीडमध्ये अजून जे सहा सात राऊंड बसलेत राहिलेले आहेत त्या राऊंडमधला जो निकाल आहे त्याच्यावर पुढचं गणित अवलंबून आहे. त्यामुळं मला कोणीतरी काहीतरी चुकीच्या माहित्या देऊ नये. अडोतीस हजार पाचशेची काहीतरी अजाऊन लीड आहे. आता आम्हाला सध्या आम्हाला सध्या बाहेरचं काही दिसायला का बघा तुम्ही. आता बघू, मी बोलू शकत अशा अवस्थेत करत आहे निकालाची.
तर बीडमधला निकाल हा जो आहे तो अजून स्पष्ट होणं बाकी आहे, मात्र कार्यकर्त्यांमध्ये भाजपचा उत्साह पाहायला मिळतोय.